नंदुरबार लोकसभेच्या मतदानासाठी साक्री विधानसभा क्षेत्रातील तीनशे सत्तर मतदान केंद्रावर साहित्य घेऊन जाण्यासाठी कर्मचारी व पोलीस अधिकारी सज्ज. शेवाळी फाटा येथील शासकीय गोडाऊन येथून मतदानाचे साहित्य घेऊन जाताना कर्मचारी व त्यांच्या सुरक्षेसाठी एक डीवायएसपी सोबत पंधरा सेक्टर अधिकारी, एक पोलीस निरीक्षक, चार पोलीस उपनिरीक्षक, सोळा सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह चारशे छप्पन्न पोलीस कर्मचारी व तीनशे तीन होमगार्ड मतदान केंद्रावर रवाना होत आहे. तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी अतिशय चोख पद्धतीने नियोजन केल्याने मतदानाचे साहित्य घेऊन जाण्यास कर्मचाऱ्यांना अडथळा निर्माण झाला नाही. तीनशे सत्तर मतदान केंद्रांवर जाण्यासाठी साक्री आगारातील अडोतीस बसेससह खाजगी वाहनांची देखील सुविधा करण्यात आली आहे. लोकसभा मतदानासाठी चौथ्या टप्प्याची मतदान प्रक्रिया उद्या सकाळी सात वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहील. लोकशाही उत्सवात सहभागी होण्यासाठी सर्वांनी मतदान करावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. संविधानाने आपल्याला मतदानाचा हक्क दिलाय आणि तो आपण बजावलाच पाहिजे. उन्हाचा पारा वाढत असल्याने तरुण वर्ग आणि माता भगिनींनी सकाळी सात वाजेपासून मतदान केंद्राबाहेर आवर्जून उपस्थित राहावे व आपला हक्क बजवावा. यंदा नंदुरबार लोकसभा निवडणुकीसाठी भाजप विरुद्ध काँग्रेसची जोरदार लढत दिसून आली. यात अपक्ष उमेदवारांनी देखील जोरदार प्रचार करत निवडणूक जिंकण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र खरी लढाई डॉक्टर विरुद्ध वकिलाची असल्याने तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीला यश मिळेल की काँग्रेस पार्टीला आपली दहा वर्षांपासून गेलेली सत्ता खेचून आणण्यात यश येईल का, हे तर मतदार राजाच ठरवणार आहे. नंदुरबार लोकसभेच्या निवडणुकीसाठी साक्री विधानसभेच्या तीनशे सत्तर मतदान केंद्रांवर तीन लाख छप्पन्न हजार नऊशे पंच्याऐंशी मतदार आपला हक्क बजावणार आहेत. लोकशाहीच्या उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावे व नंदुरबार लोकसभेच्या निवडणुकीत साक्री विधानसभेची मतदार राजांची आकडेवारी सर्वात जास्त असावी असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.